आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने हजारोच्या संख्येने बेणके परिवारावर प्रेम करणारे आमचे सर्व सहकारी मला आज इथं भेटून गेले वास्तविक पात्र यंदाच्या वर्षी वाढदिवस साजरा न करण्याचा मी ठरवलं होतं कारण आता नुकतंच आपल्याला माहित आहे की बेनके साहेबांचं सा निधन झालं आमची पितृछाया हरपली आणि त्यानंतर कुठला उत्सव साजरा करायचा पण काही आरोग्याचे शिबिर आणि मुलांना वाया वाटपाचा कार्यक्रम काही ज्येष्ठांना काठी वाटपाचा कार्यक्रम आणि सकाळी ओझर या ठिकाणी पूजा आमच्या सर्व ओझर आणि हुरे बुद्रुक त्या ग्रामस्थांनी मंगळवारच्या आरती असतील त्याच्यामध्ये सहभाग घेऊन सांगेल आणि परत महिनाभरापूर्वी किंवा काल परवा जे काही दुर्घटना घडली त्यामध्ये गुळंचवाडी या ठिकाणी भरधाव ट्रकने जे काही माणसं चिरडले आणि जवळपास चार ते पाच लोक मृत्युमुखी पावले त्याच्यामध्ये आमचे कुटुंबाचे अत्यंत जवळचे स्नेही धोनीबाऊ शेठ पिंगट यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्याचबरोबर राजोरीचे शिवाजी हडोळे असतील आळ्याचे धनंजयराव काळे असतील आमचा जवळचा स्नेही मित्र सरपंच खामोंडीचे वनराज शिंगोटे असेल वडदचे राजेंद्रजी चव्हाण साहेब असतील ज्या नारेंगोला आम्ही ज्या जा जा जागेवर जा राहतो तिथेशी पूर्वीशी बोरकर फॅमिलींची जागा होते आणि एकोणीसशे जवळपास ऐंशी ब्याऐंशीच्या च्या दरम्यान वल्लभशेठ बिनके साहेबांनी ती जमीन तिथे घेतली आणि ते बोरकर कुटुंब हे आमच्या कुटुंबातले एक घटक आहे तिथं आमचे मामा पण एक्सपायर झाले असे काही जवळचे लोक आहेत पण हे ठाविक ठळक मी लोक सांगितले त्याच्यामुळं आम्ही काही ते, ते मानसिकतेमध्ये नव्हतोच पण काही सामाजिक उपक्रम ठरले असल्यामुळं या वाढदिवस हा जे सामाजिक उपक्रम नाही संपन्न केला दरवर्षीप्रमाणे आम्ही कुठली घराई सजावट किंवा या सगळ्या गोष्टी केल्या नाही पण सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह की एक ठिकाण तुम्ही ठरवा की आमच्या आपल्या लोकांना तिथे भेटण्यासाठी यायचे आम्ही दरवर्षी जिल्हा परिषदच्या मुलांना प्रत्येक विद्यार्थ्याला ते, ते वया वाटपाचा कार्यक्रम करतो जवळपास चाळीस हजार मुलांना मागच्या वेळेस वाटलं यावेळेस पंचेचाळीस नाही नाही चाळीस हजार नाही मागच्या वेळेस वीस हजार विद्यार्थ्यांना दोन दोन वया असे चाळीस हजार वया वाटल्या आता त्याची आकडे जवळपास बावीस तेवीस पर्यंत गेली म्हणजे शेहेचाळीस ते पन्नास हजार तर नियोजन आम्ही केलेलं आहे त्यामध्ये मी आव्हान केलं होतं की कुठल्या प्रकारची भेटवस्तू किंवा पुष्पगुच्छ किंवा केक आणू नये म्हणून यंदाच्या वाढदिवसामध्ये पण एक ठराविक एक दोन केक सोडले तर इतर मुलांनी सर्व माझ्या मित्रपरिवाराने आणि शुभचिंतकने मोठ्या प्रमाणामध्ये वया आणल्या सकाळपासून आतापर्यंत मी आमच्या ऑफिसमध्ये लोकांच्या माध्यमातून संपर्क साधून त्याचं काउंट केलं जवळपास दहा हजार वया हे फक्त आपण चांगल्या समाजामध्ये काम करतोय म्हणून ते देण्याचं काम हे सगळं आमच्या सगळं सहकार्यांनी केलं मी त्यांचंही मनपूर्वक आभार मानतो हा जो आजचा वाढदिवस आहे आणि ज्या प्रमाणामध्ये लोक त्यांनी मला सदिच्छा आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत आपण सर्वजण पाहत असाल की गेले एक वर्षभरापासून महाराष्ट्राच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यातून झालेली सगळी ती विभागणी त्यातून आलेली सगळी अवस्था त्यानंतर झालेली लोकसभेची निवडणूक आणि त्यातून पुढे जात असताना पवार साहेबांवर आमची धारणा ही नक्कीच आहे पुढेही राहील त्यांच्या विचारांनीच आम्ही पुढे चालण्याचा सा प्रयत्न करणार आहे पण ह्या तालुक्यातली जनता ही निश्चित प्रकारे आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने की तुम्ही पुढे जा आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागे राहू यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत जरी आमचा विचार काय असला आम्ही एक वेगळ्या विचाराने या सगळ्या गोष्टीने पुढे गेलो असलो तरी माझा आदिवासी विभागातला सर्व माझा आदिवासी बांधव सर्व मुस्लिम समाज सर्वसामान्य शेतकरी जे आतापर्यंत बेनके परिवार आणि या सगळ्या कुटुंबाची असणारी आमची जी ओढ आहे त्या माध्यमातून निश्चित प्रकारे आजचा हा दिवस मला अत्यंत ऊर्जा प्राप्त करून देणार आहे सकाळी सहा वाजल्यापासून मी गणपतीच्या आरतीपासून जे काही फिरतोय तर आत्तापर्यंत आता रात्रीच्या आठ वाजलेत आणि खूप मोठ्या संख्येने दिवसभरात हे लोक मला भेटून गेले सेवेचं व्रत बेनके परिवारांनी घेतले वल्लक्षेटनी केलं मी केलं मी जरी तालुक्याचा आमदार झालो किंवा लोकप्रतिनिधी झालो तरी हे आमदार पद जे आहे हे एक जबाबदारीचं पद आहे लोकांनी ती जबाबदारीची खुर्ची माझ्या खांद्यावरती दिलेली आहे आणि ते जबाबदारीचं भान ठेवून कुठल्या प्रकारचा नाही मिळवता कुठल्याच प्रकारचा मिलय आमदार आहे म्हणून कुले काय मोठा झालाय अशा प्रकारचं न करता मी सर्व लोकांना एकत्र घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न केला मग या तालुक्यामध्ये प्रामुख्याने असणारे शिवसेना पक्ष असेल काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादीचा आमचा पक्ष आहे इतर जे छोटे छोटे घटक असेल मनसे असेल आर पी आय असेल व इतर जे छोटे छोटे पक्ष घटक असेल या सर्वांनी ज्या ज्या प्रमाणात माझ्याकडे जी चोटे -चोटे जी मागणी केली त्या मागणी मी बऱ्यापैकी पूर्णत्वास नेलेल्या आहेत आणि त्या पूर्णत्वास नेत असताना एक तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून ती माझी निश्चित प्रकारे जबाबदारीच होती ते जबाबदारीचं भान माझ्यावर होत म्हणून राजकीय स्थित्यंतर आणि त्याच्या गोंधळात न पडता आपल्याला आपल्या जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून पाऊल टाकावं लागणार आहे याच्याकरता सहा महिन्याच्या तटस्थाच्या भूमिकेनंतर मी अजित बरोबर राहणं पसंत केलं मी काय कुठलं पक्ष बदललेला नाही मी काही कुठल्या त्रयस्थ नेत्याच्या नादी लागून तिथं पक्षांतर करून माझं स्वार्थ काय मी केलेलं नाही मी आपल्याच पक्षातल्या जे काही गोष्टी घडल्या असतील त्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आता बरेच जण माध्यमांसमोर किंवा या सगळ्या गोष्टींसमोर एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने माझ्याबद्दल वक्तव्य करणं किंवा मला एक गोष्टीतून फ्रेम करणं किंवा अतुल बेनके कसं चुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी पाऊल उचललंय असं ते बोलण्याचा प्रयत्न करतात पण जे वल्लक्षण बिनके साहेबांनी दोन हजार नऊ साली चिलेवाडीच्या पाईपलाईनच काम जे चालू केलं ते मी आता परिपूर्णच नेतोय त्याला शंभर कोटी रुपये आणले चिल्लेवाडीचं पाईपलाईनच काम पूर्ण करतोय माझ्या पूर्व भागातल्या सगळ्या लोकांना बावीस गावांना पाणी पुरवतोय ही काही माझी चूक झाली वडज उपसा सिंचनच्या माध्यमातून पस्तीस पॉईंट पाच कोटी रुपये तिथं खिलारवाडीच्या मधी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी करणारा शेतकऱ्यांमध्ये आदर्शवत पुढे जाणारा हे जे काही लोक असतील हे ते सगळे येत आहे शरद पवार त्याच्याबद्दल मी तुम्हाला आधी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी काय काय झालं ते पण मी सांगितलंय त्याचा पुनरुल्लेख करत नाही पवार साहेबांच्या भावनेशी मी सहमत आहे आणि त्या लोकांच्या भावनेशी मी सहमत राहून ज्याच्या गोष्टीवरून पुढे जायचंय त्या रुग्ण मी करतोय पण काही ठराविक चालत असेल तर त्यांना बी आहे माझं मत काय आहे आणि म्हणून लोक मला स्वीकारतील ते लोक माझ्या मागे उभं राहतील कारण पवार साहेबांचा विचार घेऊनच मी पुढे जाणार आहे जुन्नर तालुका पर्यटन जाहीर झाला पण फक्त तो जाहीर झाला त्याच्यावर कुठल्या प्रकारचं काम झालं नाही मी आता पर्यटनाचा डीपीआर करायला हाती घेतलेला आहे जवळपास अडीच हजारचा डीपीआर आम्ही त्याचा तयार करतोय त्याचं कन्सल्टंट पुढच्या आठवड्यामध्ये फायनल होणार आहे आणि तो डीपीआर आर फायनल झाल्यानंतर त्या डीपीआरला एका दमात महाराष्ट्र शासनाकडून मी मान्यता घेणार आहे आणि त्याला टोकन अमान म्हणून किमान कि शंभर कोटी रुपये तरी ते पर्यटन आणणार जेणेकरून वल्लभशेठ बिनके साहेबांनी जसं दोन हजार साल चार साली शिवनेरीच्या किल्ल्याच्या विकासाची सुरुवात केली त्या आज वीस वर्षानंतर आपला किल्ला विकसित दिसतोय तसं पुढे मी आमदार असल नाही तर अन्य कोणी असेल पण महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून हे एवढं पर्यटनाचं काम अडीच हजार कोटीचं जेव्हा उभं राहील तेव्हा अनेक वर्ष पुढच्या पंधरावीस वर्षामध्ये जुन्नर तालुका पर्यटनाच्या माध्यमातून एक खूप मोठ्या प्रकारची झेप घेणार आहे पर्यटनाच्या वाढीसाठी जुन्नर तालुक्यात त्या अर्थकरणाला एक वेगळी चालना मिळणार आहे पण अर्थकरणाला चालना मिळत असताना खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक येणार आणि त्या निसर्ग सर होणार याच्या बाबतीत पण काही नियमावली ते ठरवले जाणार आहे जसे आपले पठार असतील कास पठारासारखं अनेक पठार असेल किंवा आम्ही हत्तीचं पठार असेल किंवा अन्य असे पठार आहेत की जिथे अजून लोक पोचतील नाहीत असे काही पठार आहेत त्याचं जतन करणं तिथली जैव्यविधता जपली गेली पाहिजे इतर ऐतिहासिक स्थळं त्यांची जपणी गेली पाहिजे इतर निसर्गाची स्थळं असतील इतर धार्मिक स्थळं आहेत जे सगळ्यांचा सा समाविष्ट करून हा जुन्नर तालुका पर्यटनाच्या दृष्टिकोनातून मोठा होईल त्यामध्ये पूर्वीपासून बेनके साहेबांनी जे काही आखले होते त्यात ते एक महत्वाचा प्रकल्प इशुंदर चव्हाण पर्यटन प्रकल्प होता इरिगेशनच्या जागेमध्ये तो होतोय इरिगेशनच्या जेवढ्या जागा आहेत त्याच्यामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून जे काही प्रकल्प उभं राहणार आहेत त्याचं पर्यटन धोरण आम्ही आता निश्चित केलेलं आहे त्या पर्यटन धोरणाची अब कड अशी कॅटेगरी केलेली आहे त्यातल्या एका कॅटेगरीमध्ये तिथला एक प्रोजेक्ट आम्ही तिथं करतोय म्हणून त्याला थोडासा उशीर झाला मध्यंतरी कोरोनाचा काळ मध्ये स्वतंत्रचा काळ त्याच्यामुळे ते राहिलं म्हणून त्याच्यावर आम्हाला एवढं काम करता आलं नाही पण तिथलं कंपाऊंड आणि अप्रोच रोडमध्ये आपण काम केलेलं आहे त्याचबरोबर वडस धरणाच्या शेजारी एक नवीन शिवसृष्टी उभी राहणार आहे एक चांगला प्रकारचा मुंबईचा एक आर्किटेक्ट आहे आणि अनेक जे काय छत्रपती शिवाजी महाराजांवर अभ्यास असणारे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये त्यांचा समाविष्ट करून तो प्रोजेक्ट आता लवकरच त्यासाठी दीडशे कोटी रुपये सुद्धा अर्थसंकल्पातून दिलेले आहेत त्याचा प्रोजेक्ट आणि ह्या सगळ्या गोष्टीचं काम बाकी आहे कसं करायचं हेच फक्त आता राहिलेलं आहे की जेणेकरून सार्वजनिक बांधकाम विभाग इरिगेशन विभाग एम विभाग यांचे संयुक्त संयुक्त करून कुणी काय काय बघायचं ते ठरेल आणि मग जाईल करायचं आहे तर ठरलेलंच आहे अशा प्रकारचे प्रकल्प आपल्या तालुक्यामध्ये करतोय त्याचबरोबर शेतकऱ्यांची दिवसा वीज मागण्याची जी वीज पाहिजे जी मागणी होती त्याचं एक महत्वाचं पाऊल सरकारने उचललेलं आहे प्रत्येक गावाला पुढे अशा प्रकारचे सौर ऊर्जा प्रकल्प आम्ही आता सुरुवात करतो पुढच्या एका दहा पंधरा दिवसामध्ये काही ठराविक गावांमध्ये जसं भूमिपूजन सुद्धा आम्ही करतो एक दोन तीन गाव आहेत नेतवड पिंपरी वडगाव कांदळी आणि अजून एक कुठेतरी गाव आहे आणि आपले इथं सगळे गाव बरेचशा गावचे लोक आहेत त्यांना माहित असेल की त्यांच्या तिथल्या तिथल्या गायरान जमीन किंवा सरकारी जमीन मध्ये आखणे करून तिथला सौर ऊर्जा प्रकल्प आपण पुढे नेतोय त्या गावाला दिवसा सगळ्या मोटारींना एका दमात जेवढ्या ताकदीची वीज पाहिजे तेवढी त्या सौर ऊर्जा प्रकल्पामध्ये उभी राहणार आहे त्या गावाला जेवढे स्ट्रीट लाईट्स लागणार आहे त्या स्ट्रीट लाईट्सला मोफत वीज देणार आहे पाणी पुरवठ्याच्या स्कीमला मोफत वीज देणार आहे घरगुती वीज आणि जी मोटारीची वीज आहे त्याला काहीतरी दर आकारला जाणार आहे त्याचबरोबर तोपर्यंत महाराष्ट्र सरकार साडेसात एच पी आणि साडेसात एच पीच्या खालच्या मोटरेला वीज माफी केली आणि ते ऊर्जा प्रकल्प ओबर हाऊस कुठल्याच प्रकारची वीज आकारणी करणार नाही अशी घोषणा सुद्धा महाराष्ट्र सरकारने केली अशा अनेक पथदर्शी प्रकल्प आहे की जेणेकरून आपला जुन्नर तालुका वैभव त्याच्या दृष्टिकोनातून पुढे जाणार आहे तीनशे एकोणीस लेण्याचा क्लस्टर आता डेव्हलप हेरिटेज हे नरेंद्र मोदी दोन गव्हर्नमेंटने जाहीर केलं होतं आता नरेंद्र मोदी तीन गव्हर्नमेंट परत आलेले आहेत डेव्हलप हेरिटेज क्लस्टर मध्ये आपला समाविष्ट आता तीनशे एकोणीस लेण्यांचा होतं त्याचा क्लस्टर करून त्याचे डेव्हलपमेंट साठी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी येणार आहे की जेणेकरून जगाचे पर्यटक आपल्या जुन्नर तालुक्याकडे ऑलरेडी आकर्षित आहे पण मोठ्या प्रमाणात आकर्षित होते नाही शासनाने शंभर बिबटे जाहीर केलेले नाही कुणी जाहीर केले हे मला काही वेगळं सांगायची गरज नाही बिबट्या जामनगरच्या त्या झू मध्ये दहाच बिबट्या नेणार आहे आता पंचाहत्तर बिबट्याचं ट्रान्सलोकेशन ची ऑर्डर आपल्याला येण्यासाठी एक फायनल स्टेजमध्ये आहे हे एवढ्या मोठ्या संख्येने मध्ये बिबट्या ट्रान्सलोकेट करताना अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ते सगळे फॉलो करायला लागतात ते जलदगतीने आपण फॉलो करतोय पण जिथं बिबट्याचे हॉटस्पॉट्स असेल आणि बिबट्याचा उपद्रव जिथं वाढत असेल तिथं त्या क्षणी त्याने अटॅक जरी नसेल केलं तरी तो बिबट्या पकडण्याची ऑर्डर ऑलरेडी गव्हर्नमेंटने केलेला आहे म्हणून त्याच्यानंतर आपण भरपूर संख्येने बिबट्या पकडलेत फक्त याचं ट्रान्सलोकेशन बाकी आहे अंदाज साहेब काही गावांमध्ये दोन ट्रक लोकांनी पाहिले पोलीस प्रशासनानंतर तक्रार केलेली आहे लोकांमध्ये संभ्रम अवस्था आहे प्रशासन त्याच्याकडे फारसं ला घेत नाही असं लोकांचं म्हणणं आहे आपण प्रशासनाला काय सूचना कराल आणि लोकांना काय दिलासा द्या याची चर्चा गेल्या आठ दिवसापासून आपल्या तालुक्यात चालू आहे डीपीसीच्या पालकमंत्री अजितदादा uh, अधिक कलेक्टर सी पी एस पी जिल्हा परिषद चे डिव्हिजनल कमिशनर पवार साहेब सुप्रेत सगळे आमदार जिल्हा नियोजन समितीचे सदस्य हे सगळ्या अधिकाऱ्यांमध्ये ही चर्चा झाली त्याच्यामध्ये अधिकृतरित्या कोणी काही माहिती सांगितलेली नाही पण मी काही अधिकृतरित्या सांगू शकणार नाही गोष्टी मला खासगीत काही अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या आहेत पण त्यातून कुठल्याही प्रकारचं भयभीत होण्याचं काही कारण नाही गेले दोन अडीच महिन्यापासून जर ड्रोनचा पॅटर्न पाहिला तर, पाहि तर इंदापूर बारामती दौंड हवेली शिरूर मग आंबेगाव अल... बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका